ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा चोरीला व हरवलेले मोबाईल पुन्हा मिळणार नाही अशी आज सोडून दिलेल्या नागरिकांना पुन्हा मध्यवर्ती पोलिसांनी तीन रुपयांचे मोबाईल सुपूर्त केले आहेत पोलिस रेजिंग डे सप्ताहाच्या निमित्तानं उल्हासनगर मध्यवर्ती पोलीस ठाण्यात मुद्देमान हस्तांतरण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं यावेळी नागरिकांच्या तक्रारीवरून त्यांच्या चोरीला व हरवलेल्या वस्तूंचा शोध घेऊन त्या पुन्हा नागरिकांच्या हातात सुपूर्द करण्यात आल्या यामध्ये विविध कंपनीचे पंधरा मोबाईल यांचा समावेश होता चोरीला गेलेल्या वस्तू पुन्हा मिळाल्यानं नागरिकांनी पोलिसांचे आभार मानले शहरात ऑनलाईन फ्रॉडच्या घटना लक्षात घेऊन या रोखण्यासाठी पोलिसांनी जमलेल्या नागरिकांना मार्गदर्शन केलं मध्यवर्ती पोलीस ठाण्याच्या आवारात हा कार्यक्रम पार पडला यावेळी सहाय्यक पोलीस आयुक्त अमोल कोळी मध्यवर्ती पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय वाघमारे यांच्यासह शहरातील ज्येष्ठ नागरिक महिला मंडळ आणि पोलीस मित्र उपस्थित होते उल्हासनगर उपविभागामध्ये दोन जानेवारी पासून महाराष्ट्र पोलीस वर्धापन दिनानिमित्त पोलीस वेगवेगळे वेग कार्यक्रम आयोजित करत आहेत त्याचाच एक भाग म्हणून जे नागरिकांचे मोबाईल चोरीस गेले असतील किंवा गहाळ झाले असतील ते परत करण्याचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता त्यामध्ये मागील वर्षात सेंट्रल पोलीस स्टेशनने एकूण एकशे साठ मोबाईल रिकवर केले आहेत साठ लाख किमतीचे आणि ते वेळोवेळी नागरिकांना परत केलेले आहेत त्यातीलच पंधरा मोबाईल आणि एकूण किंमत त्यांची तीन लाख ऐंशी हजार असा हा मुद्देमाल आज नागरिकांना परत करण्यात आलेला आहे आणि या अनुषंगाने जी काही पोलिसांनी कामगिरी केली होती ती नागरिकांसमोर ठेवण्याचा हा पोलीस वर्धापन निमित्ताने एक प्रयत्न होता धन्यवाद त्यांनी मला आज आज दिनांक आठ आठ दो एक दोन हजार चोवीस रोजी मला मोबाईल बोलून घेऊन सेंट्रल पोलीस स्टेशनमध्ये आम्हाला आमचा हम सत्कार करून आम्हाला त्यांनी दिला कारण मोबाईल चोरीला गेलता माझा मी कम्प्लीट केली आणि त्यांनी माझा मोबाईल लखनौ येथून घेऊन येऊन मला मोबाईल दिले पण त्यांना मी धन्यवाद देतो त्याविषयी का नागरिक आणि पोलिसांनी दो, दोन्ही मधल्या भावना म्हणजे नागरिक नागरिकांनी पोलिसाशी फ्रेंडशिप मध्ये वागलं पाहिजे वेळोवेळी आपल्यावर आल्यावर आपल्यावर जो अन्याय झाला ते कळवलं पाहिजे आणि आपण वाईट मार्गाला न जाता पोलिसाशी सहकार्य सरका, सहकार्य करून पोलिसांना मदत केली पाहिजे आकाश सहाने स्वानंद मेडिया उल्हासनगर ताज्या घडामोडींसाठी स्वानन न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा